Good morning. तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, लेखक आनंद यादव यांनी एका पिढीला अक्षरशः शहाणं केलं होतं, वाचायला लावलं होतं. कारण आनंद यादव यांचं लिखाण स्वप्नातलं, परिराज्यातलं किंवा डोंगर नदी इथलं नाहीये, ते वास्तवाशी जोडलेलं आहे. असं वाटतं की ते आपलं जगणं शब्दबद्ध करतायत. झोंबीनं संघर्ष पाहिला, तो संघर्ष प्रत्येक मराठी माणसाचा होता, शिक्षणासाठी झगडणाऱ्या प्रत्येक तरुण तरुणीचा होता. तेच लेखक आनंद यादव महाराष्ट्रातलं गावखेडं कसं होतं याचा चेहरा मोहराच आपल्या डोळ्यासमोर आणतात. ते पुस्तक ग्रामसंस्कृती. स्वातंत्र्योत्तर पन्नास वर्षातील गावखेड्यांची दशा आणि दिशा दाखवणारं पुस्तक ग्रामसंस्कृती. या ग्रामसंस्कृतीबद्दल सांगताना सुरुवातीलाच लेखक आनंद यादव म्हणतात की हा महाराष्ट्र नाहीये, तर हा महाग्राम आहे. ह्या महाराष्ट्र म्हणजेच एक मोठं खेड आहे. या खेड्यातली संस्कृती, तिथली एकता, विविधता, खेड्यातला निसर्ग, पाऊस, त्या गावाची जीवनसरणी, या मातीत उगवणारी मुलं, ते रानमळ्यांचं घर, गावातलं स्वास्थ्य, अस्वास्थ्य, सांस्कृतिक सामाजिक संघर्ष, या गावखेड्यातून बाहेर पडणारे तरुण, ही ग्रामसंस्कृती आपल्या डोळ्यासमोर आणण्याचं काम या पुस्तकात लेखक आनंद यादव करतात, ज्या पुस्तकाचं नाव आहे ग्रामसंस्कृती. लेखक आनंद यादव म्हणतात की ग्रामसंस्कृती वेदपूर्व काळापासून अस्तित्वात आहे. भारतीय संस्कृतीचा मूळ स्रोतच तिथून झाला. मराठी भाषेत ग्राम म्हणजे खेडगाव. खेडणे म्हणजे जमिनीची मशागत करणे, जमीन पिकवणे. जिथं जमीन पिकवली जाते ते खेडे. अशा खेड्यांची संस्कृती ती ग्रामसंस्कृती. या गावाची संस्कृती हे त्या गावाचं व्यक्तिमत्व असतं. या संस्कृतीची काही वैशिष्ट्य त्या प्रदेशाच्या गुणविशेषांवर अवलंबून असतात, ती त्या गावागावाच्या वैशिष्ट्यावरही अवलंबून असतात आणि त्या गावाचं एक व्यक्तिमत्व असतं. हे सांगत असताना लेखक आनंद यादव वेगवेगळ्या गावांची उदाहरणं देतात. यामध्ये ते पहिल्यांदा कागल गावाचं उदाहरण देतात. ते म्हणतात की कागल हे गाव कोल्हापूरपासून अवघ्या अठरा किलोमीटरवर आहे. पण एकोणीसशे साठ पूर्वीच्या काळात दोन्हीकडील मराठी संस्कृतीच्या स्थानिक वैशिष्ट्यात किती भेद होता आणि हा फरक काय होता हे सांगताना आनंद यादव सांगतात की कागलला एक प्रथा आहे. भुईमुगाच्या ओल्या शेंगा, जांभळं, मक्याची कणसं, ऊस गाड्यावर ठेवून त्यावेळी कुणी विकत नव्हतं, कारण या वस्तू स्वतः किंवा ओळखीच्या माणसाच्या शेतात जाऊन खायची संस्कृती होती. गावात कोणी खाण्यासाठी मागितल्या तर त्या तशाच देण्याची रीत होती. कोल्हापुरात मात्र त्या गाड्यावर विकल्या जात असत.
आनंद यादव म्हणतात की कोल्हापुरात शिक्षणाच्या निमित्तानं एकोणीसशे छप्पन पासून पाच वर्ष होतं. त्या पाच वर्षाच्या काळात या वस्तू विकत घेऊन खाण्याचं माझ्या सांस्कृतिक वळणात काही केलं बसेना आणि म्हणून त्या पाच वर्षात गावी जाऊनच त्या वस्तू मी खात असे. आता ते आपल्या पश्चिम महाराष्ट्राकडेही वळतात. ते म्हणतात पश्चिम महाराष्ट्राच्या एका पट्ट्यातील गावं तरी एकसारखीच आहेत काय? कागल तालुक्यातलं सांगाव पानमळ्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. सिद्धनेर्ली भात पिकवण्यासाठी प्रसिद्ध. कापशीतील सनगर समाज मोठ्या प्रमाणात घोंगड्याचं उत्पन्न काढत असे. सातारा जिल्ह्यात स्वातंत्र्यापूर्वी एक गाव सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जाईल. घरटी कोणीतरी एक जण सैन्यात गेलेला असेच. नगर जिल्ह्यातही एक गाव शिक्षकांचं म्हणून ओळखलं जाईल. तेथील माणसं शिकून शिक्षक होण्याचाच प्रथम प्रयत्न करत असत. म्हणून लेखक म्हणतो की प्रथम जेव्हा मी पुणे, पैठण, जेजुरी, पंढरपूर, सोलापूर यासारख्या गावांना गेलो तेव्हा पहिल्याच प्रवासात पुणेरी चोळी, पैठणचा शालू, जेजुरीचा भंडारा, पंढरपूरचा बुक्का आणि सोलापूरची चादर हे आमच्या स्थानिक पातळीवर प्रसिद्ध असलेले शब्दप्रयोग आठवल्याशिवाय राहत नाही. त्या त्या गावच्या त्या त्या वस्तू प्रतिष्ठेच्या समजल्या जातात आणि लग्न प्रसंगाच्या वेळी स्त्रिया हे शब्दप्रयोग उखाण्यात नेहमी वापरतात. लेखक आनंद यादव म्हणतात की सांगायचा मुद्दा हा की मराठी संस्कृती एकच असली तरी मराठी खेड्यांना, शहरांना खास अशी त्यांची सांस्कृतिक वैशिष्ट्ये लाभलेली आहेत आणि ही वैशिष्ट्य तेथील विविध प्रकारच्या स्थानिक कारणातून आणि परंपरातून निर्माण झालेली असतात. या परंपरा भौगोलिक, ऐतिहासिक, धार्मिक अशा असू शकतात. म्हणजेच गावाला स्वतःचं असं वैशिष्ट्य असतं. पण गावाच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का? गाव हे निसर्गाचं लेकरू असतं. त्याच्यासाठी कुणी बाह्योपचार करून त्याला नवसासायासानं, कृत्रिम गर्भधारणेनं जन्माला घातलेलं नसतं. गाव म्हणजे काय? गाव म्हणजे दगड, माती, लाकूड फाटा, गवत, पालापाचोळा, कौल, पत्रा, विटा, सगळं गाव. खेडेगाव वसवताना अगदी आरंभीच्या गावाला जागेचं नियोजन वगैरे काही नसावं. हां, काळी आणि पांढरी होती. काळी म्हणजे काळी माती जिथं पीक असेल आणि पांढरी म्हणजे जी पिकाऊ नसेल तिथं माणसं घरं बांधून राहत असत. अशी ही खेडी वस्ती गावं पूर्णपणे पावसावर अवलंबून असायची. त्या पावसाची शैली कशी असायची, त्याचबरोबर माणसाचं घड्याळ हे निसर्गाशी संबंधित कसं असायचं, हेही लेखक आनंद यादव ग्रामसंस्कृती या पुस्तकात सांगतात. ऐकूया या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार green F M.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक आनंद यादव यांचं पुस्तक ग्रामसंस्कृती. लेखक आनंद यादव खेड्यात जन्मले आणि नोकरीच्या निमित्तानं शहरात राहिले. ह्या गावखेड्यातील माणसं, तिथली शेतीभाती, तिथल्या प्रथा परंपरा हे सगळं अनुभवल्यानंतर ते शहरात आले. पण तरीही आयुष्यभर त्यांनी गावाशी नाळ तोडली नाही. कशाच्या तरी निमित्तानं गावात जायचं, तिथे राहायचं. नोकरीच्या कामाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील सगळी गावं ते हिंडले आणि म्हणून ते महाराष्ट्राला महाग्राम म्हणतात. एक मोठं खेडच. पण ह्या मोठ्या खेड्यातल्या प्रत्येक गावचं काही वैशिष्ट्य असतं. ती वैशिष्ट्य ते या पुस्तकात अगदी आवर्जून सांगतात. प्रत्येक गावाचं नाव घेऊन सांगतात. पण ही ग्रामसंस्कृती कशी आहे हे ग्रामसंस्कृती या पुस्तकात सांगत असताना ते लिहितात, गावात बहुसंख्य असतात ते छोटे शेतकरी, दुसऱ्याच्या शेतावर राबणारे, कूळ असलेले शेतकरी, रोजगार करणारे रोजगारी, कामकरी, मजूर, बलुतेदार, ही मंडळी म्हणजे गाव असतं. त्यांनीच गावाला रंग, रूप, प्राण दिलेला असतो. त्यांचे उद्योग गावात ऋतुमानानुसार चाललेले असतात. यातील मुख्य मध्यवर्ती उद्योग म्हणजे शेती. उन्हाळ्याच्या दिवसात मळ्यात पहाटेपासून मोठ चालत. ऊस, भाजीपाला किंवा मागास राहिलेल्या गहू, हरभरा यांना पाणी देण्याची नितांत गरज असते. हे विहिरीचं पाणी पिकांना उन्हाच्या आधी दिलं तर सगळ्यांच्याच सोयीचं असतं. उन्हानं पाण्याची वाफ न होता ते जमिनीत पिकांसाठी चांगलं जिरून मुरून जातं. त्यामुळे पिकांना हवा असलेला गारवा टिकून राहतो. उन्हाळ्यात पहाट प्रसन्न असते. म्हणूनच गावखेड्यामध्ये दिवस उगवतो तो निसर्गाच्या तालावर, अगदी पहाटे. तो शेतकरी पाच वाजले, सहा वाजले असं म्हणतच नाही. अगदी सूर्योदयापूर्वी तो भगाटलं म्हणतो. त्याची भाषा सूर्याशी, प्रकाशाशी संबंधितच असते. तो एखाद्याला नऊ नंतर भेटू असं म्हणत नाही. तो नाश्त्याच्या वक्ताला या म्हणतो. सूर्य डोक्यावर आला म्हणजे दिस डोईवर आला, विश्रांती घ्यायची वेळ झाली हे त्याच्या लक्षात येतं. संध्याकाळची वेळ म्हणजे कडूस पडलं. हे सगळे ग्रामीण भाषेतले शब्द त्या शेतकऱ्याच्या निसर्गाच्या संबंधाची उजळणी करत असतात. कोणत्याही गावात छोटे छोटे शेतकरी संख्येनं खूपच असतात. गावात त्यांचंच प्रमाण अधिक असतं. शेतकरी एकमेकांच्या मदतीनं आपली शेती करत असतात. अशा शेतकऱ्याची एखादीच बैलजोडी असते, पण नांगरट करायची असेल तर एकाच बैलजोडीनं करता येणं कठीण असतं. विशेषतः पहिली नांगरणी खोल करायची असते. त्यासाठी चार किंवा सहा किंवा आठ आठ बैलांचा नांगर रानात घालावा लागतो आणि ही प्रत्येकाची गरज असते. त्यामुळे तिघे तिघे चौघे शेतकरी एकत्र येऊन एकमेकांची शेतं नांगरतात.
दिवसभर हे शेतकरी एकत्र येतात, गप्पा मारतात, सगळ्यांना उत्साह वाटत असतो. सालभर आपल्या शेतात त्याच त्या ठिकाणी तीच ती कामं एकट्यानं करण्याचा कंटाळा येतो. हा कंटाळा अशा सामुदायिक कृत्याच्या वेळेला येत नाही. एखाद्या शेतकऱ्याच्या घरी लग्न असेल तर त्याच्या गल्लीतील किंवा त्याच्या ज्ञातीतील घरटी एक माणूस दारात मांडव घालायला येतो. मांडवाचं सामानही कुणाकुणाकडून काही काही मिळून गोळा केलं जातं. तरुण पोरं तर उत्साहानं मांडव घालायला येतात. आपापल्या परीनं मांडव सजवतात. त्यांच्या सजावट कलेला तिथं वावच मिळतो म्हणायचं. लग्न कार्यात, मोठ्या समारंभात ती भोजनाची भांडी वापरलेली असतात ना, ती सुद्धा एकमेकांच्याकडून मागून आणली जातात. परत करताना एखादं नवं भांडं स्वतः खरेदी करून त्यात घातलं जातं आणि भांडी परत केली जातात. लग्नाच्या सोहळ्यात स्वयंपाक करणारा आचारी तिथलाच असतो. लग्न झाल्यावर जेव्हा मुलीला प्रथम आणायला जातात किंवा प्रथम जेव्हा मुलीला न्यायला येतात तेव्हा दुरडी भरून शिदोरी पाठवली जाते. ती फक्त त्या घरासाठी नसते, त्या लाडू पुरणपोळ्या करंज्या गावासाठी असतात. अशी ही ग्रामसंस्कृती. या ग्रामसंस्कृतीत गावदेवीची जत्रा म्हणजे सगळ्या गावांना एकत्र येण्याचा महत्वाचा प्रसंग असतो. घराघरातून वर्गणी काढली जाते, सर्वांना ती द्यावीच लागते आणि ती देणं शक्य नसेल तर तितके श्रम त्या गावदेवीसाठी करावे लागतात. काही ना काही काम करावं लागतं. यंदा जत्रेत काय काय करायचं हे ठरवलं जातं. असं हे गाव सणावाराला एकत्र येणारं, कामही एकत्र करणारं, सणवार एकत्र, सुखदुःख एकत्र आणि संकटही एकत्र झेलणारं. शेतकरी ह्या आपल्या रानाचा जसा राजा असतो तसा तो गावाचाही राजा असतो. असं हे गाव आणि त्या गावाची संस्कृती, ग्रामसंस्कृती, ती पुन्हा एकदा अनुभवायची असेल तर हे पुस्तक वाचायलाच हवं. ज्या पुस्तकाचं नाव आहे ग्रामसंस्कृती, त्या पुस्तकाचे लेखक आहेत आनंद यादव. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.